The Daily Update News.
Blue Bhim tiger अस्थायी कामगार सेनेच्या नेतृत्वाखाली यवतमाळ नगर परिषदेच्या सफाई कामगारांनी आज बुधवारपासून अर्धनग्न आंदोलनाला सुरुवात केली आहे. मागील 9 दिवसांपासून सुरू असलेल्या साखळी उपोषणाची नगर परिषद प्रशासनाने दखल न घेतल्याने संतप्त झालेल्या कामगारांनी आता आंदोलनाच्या उग्र टप्प्यात प्रवेश केला आहे. कामगारांचे आंदोलन सकाळी 11 वाजता नगर परिषदेच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर सुरू झाले असून आता गप्प बसणार नाही, न्याय मिळेपर्यंत माघार नाही असा निर्धार कामगारांनी व्यक्त केला. हेतुपुरस्सर कामावरून कमी केलेल्या सफाई कामगारांना पुनर्नियुक्त करावे, सर्व कामगारांना किमान वेतन लागू करावे, 2022 ते 2025 दरम्यान झालेल्या वेतनातील तफावतीची भरपाई द्यावी, ESIC आणि PFचा लाभ प्रत्यक्ष पोहोचवावा, सेवानिवृत्त कामगारांचे प्रलंबित प्रश्न तात्काळ सोडवावेत, आउटपुट कंत्राट प्रणाली रद्द करावी व जबाबदार कंत्राटदारावर कारवाई करावी, आरोग्य विभाग प्रमुखांची बदली करावी व आर्थिक देयकांमध्ये पारदर्शकता आणण्यासाठी चौकशी करावी अशी मागणी केली आहे. संघटनेने जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, सरकारी कामगार अधिकारी आणि नगर परिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांना निवेदनाद्वारे याची माहिती दिली आहे. या आंदोलनात संघटनेचे अध्यक्ष श्यामदादा बनसोड, संजय मेश्राम, नितीन भुसरेड्डी, विकेश काळे, सूरज बोरकर, शेख हसन, शेख अब्बास, आदेश मेश्राम, शैलेंद्र देशपांडे, सावंत चौधरी, अमजद खान उर्फ छोटू खान, रोशन कोटंबे, अनिल वानखडे व अंबादास डोंगरे यांचा सक्रिय सहभाग आहे. तर 7 दिवसात मागण्या मान्य न झाल्यास आंदोलन आणखी तीव्र करणार. कोणतीही जीवितहानी किंवा प्रशासकीय नुकसान झाल्यास त्यास जबाबदार प्रशासन व कंत्राटदारच राहतील असा स्पष्ट इशारा संघटनेच्या वतीने देण्यात आला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.